सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
रायगड जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागात तक्रारदार हे शिक्षक म्हणून कार्यरत असून तक्रारदार व त्यांच्यासोबतचे इतर तीन शिक्षक यांचे माहे जून जुलै 2024 या कालावधीचे वेतन अदा करण्याबाबतचे आदेश रायगड जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयाकडून निघण्याकरता लोकसेवक अमित राजेश पंड्या यांनी 40,000 रुपये लाचेची मागणी करत असल्याबाबत तक्रार प्राप्त झाली आहे. खालापूर इथे सापळा आयोजित केला असता लोकसेवक अमित पंड्या यांना तक्रारदार यांच्याकडून 40,000 रुपये लाचेची रक्कम स्वीकारताना पंचांसमक्ष रंगेहात पकडण्यात आलंय.